नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही ब्लाऊज शिवलेले पण आम्हाला दाखवत जा, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवते. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर ब्लाऊज लग्नाचा शिवलाय आणि खूप सुंदर झालाय ब्लाऊज, तुम्हाला नक्की आवडेल शंभर टक्के, कारण मलाच खूप आवडलाय. तर हे बघा, हा प्रिन्स कट ब्लाऊज शिवलाय आणि याचा पुढचा गळा व्ही आहे, मागचा गळा पण व्ही आहे आणि याला असा बो बनवलाय. खूप सुंदर झालाय बो पण, हे बघा. आणि आता मी याला हुक लुक करून घेतले, बाहीला अस्तर लावलं नाही, एकदम पातळ साडी होती. हे बघा, साडी इथेच आहे माझ्याकडं, एकदम ट्रान्सफर साडी आहे आणि खूप सुंदर साडी आहे. याला डायमंडचं वर्क आहे, हे बघा, डायमंड वर्क साडी आहे आणि ब्लाऊज पण तसाच आहे. तर त्या मला म्हणल्या की याचा ब्लाऊज कसा शिवायला पाहिजे ताई, तर मी त्यांना आयडिया सांगितली, म्हणलं असा ब्लाऊज तुम्हाला खूप सुंदर दिसेल. तर म्हणल्या ठीक आहे, तुम्हाला जसं आवडेल तसा करा. तर असा डीप मोठा v गळा घेतलाय बॅक साईडचा आणि सुंदर असा बो बनवलाय, खूप छान झालाय शिवून. आणि पुढच्या साईडला पण v गळा घेतलाय आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. आता मी तुम्हाला हुक लावून दाखवते. पुढचे जे लुक आहेत ते मशीनवरचेच बनवलेत, कारण सध्या काही गडबड असल्यामुळं लुक वगैरे करायला वेळ नाही. तर त्यांना म्हणलं की तुमचे एवढे ब्लाऊज आहेत तर लुक रेडीमेड बनवले मशीनवरचे तर चालेल का? ठीक आहे. तर हे बघा, आणि खूप सुंदर झालाय ब्लाऊज. याला पण मी काय केलं, सात हुक लावले तर, आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, एवढा सुंदर झालाय. आणि बाहीला चुन्या टाकल्या आता, म्हणजे फुगाबाही घेतली आहे आणि खाली जी बॉर्डर आहे ती कट करून बॉर्डर लावली. तुझं काय
एवढं बस का एवढं बाळ?
अजून अर्धा तांब्या पाणी होत आणि मीठ टाक थोडंसं, हा टाक.
बघ पिठं.
तर नितीने तर नितीनने भात घालायसाठी माझ्याकडे टोप आणलाय, पाणी किती टाकू त्याच्यासाठी आणि मीठ किती घालू ते विचारायसाठी.
बस का?
तर तो आता भात ठेवतोय गॅसवरती. तर सॉरी मध्येच तो आला. तर हे बघा, ह्याच्या पण लाइनिंग आहेत त्या आडव्याच होत्या ह्या ब्लाऊजच्या. जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलले की लाइनिंग आडव्या असल्यानंतर त्याला उभ्या करायच्या, तर मी तसंच केलंय. आज तर अगोदर कटिंग करून घेतलं डायरेक्ट आणि नंतर मग मी लाइनिंग आहेत त्या ऍडजस्ट करून उभ्या घेतल्या. म्हणजे आज तर आपल्याला ऍडजस्ट करून ठेवता येतं कपड्यावर उभं, आणि हाताला पण लाइनिंग आहेत त्या उभ्याच घेतल्या. आता बॉर्डर आहे ती कट करून टाकली, कारण ही डायमंडची बॉर्डर होती, ही एका हातापुरतीच होती, म्हणजे एक साईडच्या हातासाठीच होती. तर मी काय केलं, त्यांना कट केलं आणि बघा दोन्ही साईडला ऍडजस्ट केले, कारण ती कटिंग मध्ये एक साईडचीच गेली असते आणि आडव्या लाइनिंग आल्या असत्या. कारण ज्यावेळेस आपण ब्लाऊज कटिंग करतो डायरेक्ट, समजा डायरेक्ट ब्लाऊज कटिंग केला असता तर मग ह्या लाइनिंग आहेत त्या आडव्या आल्या असत्या आणि ही जी बॉर्डर आहे हिला जर कट केली नसती तर ही फक्त एका हातालाच बॉर्डर आली असती. त्याच्यासाठी मग मी कट करून त्याचे दोन तुकडे केले आणि ब्लाऊज स्टिचिंग झाल्यानंतर म्हणजे बाही रेडी केल्यानंतर फिटिंग करायच्या अगोदर ही बॉर्डर आहे ती बसून घेतली याच्यावरती. तर खूप सुंदर झालाय ब्लाऊज. आता मी तुम्हाला एक हात घालून दाखवते, कारण मला पण खूप आवडलाय.
आणि त्या ताईंना घातल्यानंतर खूपच सुंदर दिसल. त्यांची थोडीशी उंची आहे माझ्यापेक्षा आणि खूप सुंदर वाटेल. तर मी तुम्हाला एक बाही घालून दाखवते.
शर्ट नाही, पॅन्ट काहीच नाही.
आता मी जो टॉप घातलेला आहे तो लांब हाताचा आहे, कारण माझा जो टॉप आहे तो आतमध्ये जमा झालाय बाही. तर मैत्रिणींनो हे बघा, प्रिन्स कट पण खूप सुंदर बसतो, एक पण चुनी वगैरे येत नाही आणि एकदम छान ब्लाऊज बसतो. शोल्डर पण छोटं घेतलंय. आणि तर हा पफ बघा, हा फुगा बघा, खूप सुंदर वाटतो घातल्यानंतर. म्हणजे मी फक्त सहा चुन्या घेतल्या, आता सहा किंवा सात चुन्या घ्यायच्या, छोट्या छोट्या घेतल्या तर सात घ्यायच्या, मोठ्या घेतल्या तर चार पाचच घ्यायच्या. तर छोट्या छोट्या टाकायच्या म्हणजे खूप छान होतो. आणि बघा आता आतमध्ये ड्रेस असल्यामुळे एवढं समजत नाही. हे बघा खूप सुंदर बाही झाली आहे. आणि जास्त बाहीची लांबी आहे ती खूप जास्त लांब नाही घ्यायची, कोपरामध्ये अडकली नाही पाहिजे, कारण कोपरामध्ये जर बाही अडकली तर त्याचा सगळा शोध जातो ब्लाऊजचा, तर कोपरामध्ये नाही अडकली पाहिजे. आणि बघा प्रिन्स कट ब्लाऊजचा बघा सेप बघा पुढच्या गळ्याचा हा आकार आहे तो बरोबर इथं मुंड्यामध्ये आलाय आणि एकदम म्हणजे कुठं चुनी नाही काय नाही, एकदम फिनिशिंग छान आली. तर तुम्ही पण असं ब्लाऊज शिवा, तुमच्याकडे जर असा ट्रान्सफर कपडा आला तर स्वतःचा किंवा कस्टमरचा. आणि ही फुगाबाई कशी कट करायची तर कमेंट करा, तुम्हाला जर बघायची असेल ही कशी कटिंग करायची तर त्याचा व्हिडिओ मी नेक्स्ट टाइम बनवीन, म्हणजे तुम्हाला पेपर कटिंग करून दाखवीन ही कशी कटिंग करायची. खूप सुंदर झालाय ब्लाऊज, म्हणजे मला तर खूप आवडलाय आणि कस्टमरला पण शंभर टक्के आवडणार, कारण मी जे करते ते मनापासून मन लावून, म्हणजे थोडासा वेळ लागला तरी चालेल पण मनापासून मन लावून कोणती गोष्ट केली की खूप सुंदर होते. आणि त्याच्यासाठी आपल्याला थोडी मेहनत करायला लागते, पण मेहनत केल्याशिवाय फळ पण मिळत नाही. आणि आपलं कस्टमर खुश झाल्यानंतर आपल्याला पण आनंद मिळतो, कस्टमरला पण आनंद मिळतो आणि त्यांना अजून उत्साह येतो. म्हणजे आता नवीन साडी घेतली मग याचा ब्लाऊज कसा शिवू, त्याचा ब्लाऊज कसा शिवू, थोडा उत्साह येतो. तर आपल्याला असं सजेशन देता आलं पाहिजे प्रत्येक वेळेस वेगवेगळं वेगवेगळं. एखादं कस्टमर आपल्याकडे नेहमी ब्लाऊज टाकतं रेग्युलर, तर त्यांना आपल्याला सजेशन पण देता आलं पाहिजे, कारण त्यांचा आपल्यावर खूप विश्वास असतो की ताई मी साड्या घेतल्यात मग याचा ब्लाऊज कसा शिवू, त्याचा ब्लाऊज कसा शिवू. तर हे सगळं तुम्हाला सांगता आलं पाहिजे की याचा कसा चांगला वाटेल कसा नाही. थोडासा अभ्यास करायचा, म्हणजे तुमच्या जर तुम्हाला जर याच्याबद्दल काही माहिती नाही तर थोडासा अभ्यास करायचा, म्हणजे थोडंसं डोकं चालवायचं की असा शिवल्यावर कसा वाटेल, असा शिवल्यावर कसा वाटेल. आणि जर तुम्हाला लक्षातच येत नसेल काय करायचं कसं करायचं तर आपले व्हिडिओ बघत जा, आपल्या व्हिडिओमध्ये खूप माहिती मिळते. ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या मी प्रत्येक शेअर करते तुमच्यासोबत, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा. आणि हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून मला नक्की सांगा. आणि याच्यावरची साडी हा ब्लाऊज घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो. तर पहिला पण अशाच कलरचा त्यांचा एक ब्लाऊज शिवला होता मी, तर त्याचे फुग्याचे हात घेतले होते, छोटी बाही बांगडी टाकून फुगा बाही. तर खूप जणींना ती आवडली. बरं बऱ्याच जणी विचारायचे की ताई तुम्ही हा ब्लाऊज कुठे शिवलाय कुठे शिवलाय, तर त्या म्हणतात की म्हणजे जिकडे जाईन तिकडे मला सगळं विचारायचे की कुठे शिवलाय ब्लाऊज, खूप छान शिवलाय. तर असं तुमचं कस्टमर ऑटोमॅटिक वाढतं, कारण हा त्यांना विचारतो तो त्यांना विचारतो. तुम्ही जरा मनापासून मन लावून काम केलं, व्यवस्थित ब्लाऊज शिवले तर कस्टमर नवीन कस्टमर आहेत ते असेच येतात. त्यासाठी आपल्याला बोर्ड लावायची किंवा पाटी लावायची गरज पडत नाही, कारण तुम्ही एखाद्या कस्टमरचं ब्लाऊज शिवलं, छान बसलं तर ते कस्टमर दुसऱ्या कस्टमरला सांगतं की अशा अशा ताई शिवतात म्हणून, किंवा एखादी स्वतःहून एखादी लेडीज विचारते की ताई तुम्ही ब्लाऊज कुठे शिवलाय, छान शिवलाय, मला पण शिवायचं आहे. मग ते त्यांना सांगतात की मी अमक्या अमक्याकडे शिवलाय. असे कस्टमर वाढत वाढत जातात. तर ज्या ताईंकडे ब्लाऊज येत नाही जास्त त्यांनी टेन्शन घेऊ नका. तुम्ही ज्या कस्टमरचे ब्लाऊज तुमच्याकडे येतात ते असे शिवा की समोरचा फिदा झाला पाहिजे ब्लाऊज बघून, असे ब्लाऊज शिवा, तर मग तुमचं कस्टमर ऑटोमॅटिक वाढेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, हा ब्लाऊज कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा. आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्यांना मैत्रिणी आता त्यांना गरज आहे ह्या व्हिडिओची त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला, नमस्कार.